अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्वांचं लक्ष लागलेल्या संगमनेर नगरपालिकेच्या निवडणुकीची रंगत दिवसेंदिवस वाढत आहे. प्रचाराची सरगर्मी चांगलीच चढली असून भाजपा, शिवसेना, महायुती यांच्या प्रचारार्थ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भव्य जाहीर सभा घेतली. या सभेदरम्यान शिंदे यांनी दोन मंत्र्यांना थेट फोन करून तातडीनं कामे करण्याचे आदेश दिल्याने वातावरणात उत्सुकता निर्माण झाली. मात्र मंत्री उदय सामंतांच्या फोन लावण्याच्या प्रकरणावरून विरोधकांनी चांगलाच निशाणा साधला. कालच्या सभेत बाळासाहेब थोरात यांनी शिंदे यांनी केलेल्या फोन कॉलची क्लिप मंचावर वाजवत त्यांच्यावर घणाघाती टीका केली. फोन राजकारणाचा मुद्दा चांगलाच गाजत असताना यावर एकनाथ शिंदे काय प्रतिक्रिया देणार याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलं आहे.
उद्योगमंत्री आपले उदय सामंत, उदय सामंतजी, इथं अमोल खताळच्या संगमनेरला मी आलोय आणि त्यांची मागणी आहे एम I D C पाहिजे.
आता त्यांनी एम I D C मंजूर केली असं सांगितलं. फोन केला डायरेक्ट, एम I D C मंजूर, एम I D C मंजूर, फार चांगलं आहे. मग ते काल ते ऐकण्यासारखं बरं का त्यांचं.
अमोल खताळच्या संगमनेरला मी आलोय आणि त्यांची मागणी आहे एम I D C पाहिजे. काय करणार तुम्ही?
साहेब, पंधरा दिवसापूर्वी आपल्या आदेशानुसार मी संगमनेरला गेलो होतो अमोल खताळ यांच्या इथे आणि तिथंच आपल्या आदेशानुसार एम I D C जाहीर केलेली आहे. आचारसंहिता संपल्यानंतर पुढच्या दोन महिन्यात आम्ही टू जीचं नोटिफिकेशन जे काढावं लागतं एम I D सीचं, ते आम्ही नक्की काढू.
आता आता दुसरं दुसरी एक व्हिडिओ ऐका तुम्हाला.
लागतो का बघ. हॅलो,
हा साहेब, उदय बोलतो.
उदय सामंतजी, मी इथं पांढरकवड्यात सभेत आलोय. लोकांची मागणी आहे इथे रोजगार नाही मिळत, इथं एम I D C पाहिजे, जागा द्यायला तयार आहे.
जिथं जाल तिथं एम I D C मंजूर. लोक म्हटले पाणी पाहिजे आम्हाला, थोडं पाणी पाहिजे, ते म्हणतात धरण मंजूर. लोक म्हणतात धरण कसं काय होणार, नदी नाही, नदी मंजूर. नदीला पाणी कुठून येणार, डोंगर पाहिजे, डोंगर मंजूर.
अरे बनवा बनवी करा, करावं लागते थोडी इलेक्शन मध्ये. तुम्हाला फंडे करायची सवय आहे, इलेक्शन फंडे ते काय थोडे फंडे करतात बघा. लोक आमचे भारी आहेत ना, त्याला सगळं कळतंय, लक्षात ठेवा. अशी ही बनवा बनवीचा कार्यक्रम करू नका म्हणून सांगतो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रवरा नगरी वार्ता या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा.